सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे अब्दुल सत्तार विजयी झाले असून त्यांना 1,37,960 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश बनकर यांना 1,35,540 इतकी मते मिळाली आहे. 2,705 मते घेत राहुल राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते. कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाच्या रंजना जाधव विजयी झाल्या असून त्यांना 84,492 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना 65,291 इतकी मते मिळाली आहे. 46,510 मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उदयसिंग राजपूत तिसऱ्या क्रमांकावर होते. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अनुराधा चव्हाण विजयी झाल्या असून त्यांना 1,35,046 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार विलास अवताडे यांना 1,02,545 इतकी मते मिळाली आहे. 13,010 मते घेत रमेश पवार तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे प्रदीप जयस्वाल विजयी झाले असून त्यांना 85,459 इतकी मते मिळाली आहे. तर MIM पक्षाचे पराभूत उमेदवार नसीरुद्दीन सिद्दीकी यांना 77,340 इतकी मते मिळाली आहे. 37,098 मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाळासाहेब थोरात तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संजय शिरसाट विजयी झाले असून त्यांना 1,22,498 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार राजू शिंदे यांना 1,06,147 इतकी मते मिळाली आहे. 9,667 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अर्जुन साळवे तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अतुल सावे विजयी झाले असून त्यांना 93,274 इतकी मते मिळाली आहे. तर MIM पक्षाचे पराभूत उमेदवार इम्तियाज जलील यांना 91,113 इतकी मते मिळाली आहे. 12,568 मते घेत काँग्रेस पक्षाचे लहू शेवाळे तिसऱ्या क्रमांकावर होते. पैठण विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे विलास भुमरे विजयी झाले असून त्यांना 1,32,474 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार दत्तात्रय गोरडे यांना 1,03,282 इतकी मते मिळाली आहे. 6,334 मते घेत रासपाचे प्रकाश दिलवाले तिसऱ्या क्रमांकावर होते. गंगापूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रशांत बंब विजयी झाले असून त्यांना 1,25,555 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार सतीश चव्हाण यांना 1,20,540 इतकी मते मिळाली आहे. 8,839 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अनिल चांडालिया तिसऱ्या क्रमांकावर होते.
वैजापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे रमेश बोरनारे विजयी झाले असून त्यांना 1,33,627 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार दिनेश परदेशी यांना 91,969 इतकी मते मिळाली आहे. 8,205 मते घेत एकनाथ जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते.